नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात, स्थापत्य अभियंता या पदाची जाहिरात थेट मुलाखतीद्वारे कोंडाळी nagarpanchyat, तालुका काटोल, जिल्हा नागपूर इथं ही जाहिरात निघालेली आहे. तर या संदर्भामध्ये आपण सर्व काही माहिती घेणार आहोत. ॲप्लिकेशन दाखल करण्याची शेवटची तारीख ही 22 जून 2025 आहे. सर्व काही डिटेल पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर nagarpanchyat कोंडाळी, जिल्हा नागपूर येथे स्थापत्य अभियंता पदाची ही भरती आहे आणि ही पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ही भरती आहे. त्याच्या संदर्भामध्ये एक जागा आहे आणि सॅलरी जी आहे ती 35,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. जर आपण कोण या पदाला इच्छुक असाल तर आपल्याला अर्ज दाखल केल्यानंतर, अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू करता डेट व टाईम व ठिकाण कळवलं जाईल, असंही जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर स्थापत्य अभियंता सिव्हिल इंजिनिअरिंग याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे आहे ते पोस्ट ग्रॅज्युएट किंवा graduate degree in civil engineering, degree किंवा डिप्लोमा पण चालेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त at least 3 year of experience in procurement, design and supervision of infrastructure work. त्याच्यामध्ये तुम्हाला procurement, design and supervision of infrastructure वर्कचा 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण जे आहे ते कोंढाळी, नागपूर इथं आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑफलाईन पद्धत आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 जून 2025 ही आहे आणि सुरुवात ही 12 जून 2025 रोजी झालेली आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा कोंडाळी nagarpanchyat, तालुका काटोल, जिल्हा नागपूर असं दिलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये काही अटी शर्तीसुद्धा जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत, जसं की आपण जर अप्लाय करत असाल तर आपल्याला महाराष्ट्राचं डोमासाईल सादर करणं गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला ही जी पदवी असणार आहे किंवा हे जे काही पद असणार आहे हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये कंत्राटी नेमणूक असून या पदावरील कर्मचारी यांना शासकीय कर्मचारी गणले जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय या पदाची नियुक्ती रद्द करण्याचा अधिकारसुद्धा मुख्याधिकारी यांच्याकडे राखून ठेवला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्याला या पदावरती अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती बॉन्ड करून देणं सुद्धा बंधनकारक राहील. याशिवाय उपरोक्त पदाकरिता देय असणारे मानधन प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्राप्त निधीवर निर्भर राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नियुक्तीबाबत कागदपत्रे सादर करण्यासंबंधाने काही अडचण आल्यास बांधकाम विभाग, nagarpanchyat कार्यालय कोंढाळी यांच्याशी संपर्क साधावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा आणि याशिवाय वेगवेगळ्या जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो, त्यासुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, त्यासुद्धा आपल्या उपयोगी येतील. धन्यवाद.